दक्षिण रामेश्वरापासून ते उत्तरेकडील हिमाचल प्रदेशापर्यंत
अखंड भारतभर सामाजिक समतेचा, ऐक्याचा आवाज प्रत्यक्षात रुजवणारे संत शिरोमणी नामदेव महाराज. नामदेव महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी, हे म्हणणारे संत शिरोमणी नामदेव महाराज. त्यांच्या कीर्तनामध्ये स्वतः भगवंत नाचत होता. पण स्वतः भगवंतानं सांगितलं की नामदेवा, या 3.5 हाताच्या देहाला जर तू विठ्ठल समजत असतील तर हा तुझा भ्रम आहे. माझ्या स्वस्वरूपाची जर जाणीव करून घ्यायची असेल तर तुला गुरु करावाच लागन. गुरु उपदेशाशिवाय माझ्या स्वरूपाची तुला जाणीव होणार नाही. त्यावेळेस भगवंतांना सांगितलं, जा औंढ्या नागनाथाला जा आणि त्या ठिकाणी विसोबा खेचर नावाचे एक गुरु आहेत, त्यांच्याकडं ज्ञान प्राप्त करून घे. हा सर्व इतिहास मला तुम्हाला सांगायचा नाही, हे सर्व तुम्हाला काही माहिती आहे, पण मला हे तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे की nirankari mission नेमकं कसं आलं आपल्यापर्यंत, nirankari mission ची सुरुवात झाली केव्हापासून, nirankari mission म्हणजे आहे काय, निरंकारी मिशनचं कार्य काय आहे, nirankari mission करतंय काय. ज्यावेळेस संत शिरोमणी नामदेव महाराजांना विसोबा खेचर यांच्याकडून परमेश्वराची प्राप्ती झाली, त्यावेळेस नामदेव महाराज प्रत्येकापर्यंत भगवंताविषयी, या स्वरूपाविषयी प्रत्येकाला सांगत होते की देव निर्गुण आहे, देव निराकार आहे, देव सर्व ठिकाणी आहे. चंद्र, सूर्य, तारे, हवा, जीव, आवाज, धरती, अग्नी, पाणी हे भगवंतानं निर्माण केलेलं आहे. ज्यावेळेस गुरुपदेशातून त्यांना परमेश्वराची प्राप्ती झाली, त्यावेळेस त्यांनी कुत्र्यामध्ये सुद्धा भगवंत पाहिला. हा इतिहास सर्व आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस त्यांना परमेश्वराची प्राप्ती झाली, त्यावेळेस ह्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना नामदेव महाराज अखंड भारतभर फिरले आणि फिरत फिरत काय झालं तर पंजाबला गेले. पंजाबला गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे, संत नामदेव बाबा म्हणून नामदेव महाराजांना पंजाबमध्ये ओळखत होते. आणि शिखांचा ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथांमध्ये नामदेव महाराजांच्या 61 पदांना स्थान आहे. कारण हे संत नामदेव महाराज हे ब्रह्मज्ञानी होते. गुरु उपदेशांना त्यांना ईश्वराचं ज्ञान प्राप्त झालं होतं. आणि शिखांचा ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब हे गुरु नानकजी आणि त्या ग्रंथांमध्ये पहिला शब्द आहे की एको ओंकार. हे सर्व संत महात्मे, थोर महापुरुष, साधू संत हे ब्रह्मज्ञानी होते. आणि आपल्याला माहिती आहे की गुरुग्रंथ साहेब हा ग्रंथ आपले विचार त्या ठिकाणी नामदेव महाराजांचे स्वीकारले आणि त्या ग्रंथांमध्ये 61 पदांना नामदेव महाराजांच्या स्थान आहे. आणि हे विशुद्ध तत्वज्ञान घेऊन नामदेव महाराज पंजाबला पोहोचले. हा इतिहास सर्व आपल्याला माहिती आहे. संत नामदेव बाबा म्हणून ते त्या ठिकाणी प्रसिद्ध झाले. त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून ते जनजागृती करायला लागले, परमेश्वराविषयी सांगायला लागले, देवाविषयी सांगायला लागले. आणि मग हेच ज्ञान आपल्यापर्यंत आले. हे महाराष्ट्रातलंच ज्ञान आहे. ज्या वेळेस संत नामदेव महाराज त्या ठिकाणी कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून सांगायचे, देव निर्गुण आहे, निराकार आहे, अव्यक्त आहे, चराचरामध्ये आहे. आणि नामदेव महाराज यांचा विचार आपल्याला माहिती आहे. माणूस कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा नाही. माणूस हा माणूस आहे. परमेश्वरानं प्रत्येकाला समान बनवलंय. परमेश्वरानं प्रत्येकाला समान बनवलंय. चंद्र, सूर्य, तारे, हवा, जीव, आवाज, धरती, अग्नी, पाणी. पाण्याला जात नाही, सूर्याला जात नाही, अग्नीला जात नाही, तर माणूस या भ्रमामध्ये का राहतोय? आणि 25 मे 1929 साली संत निरंकारी मिशनची स्थापना झाली. बाबा बुटासिंहजी महाराज यांनी निरंकारी मिशनची स्थापना केली आणि बाबा बुटासिंहजी महाराज यांनी बाबा कानसिंहजी यांच्याकडनं ब्रह्मज्ञान प्राप्त केलं. आणि बाबा बुटासिंहजी महाराज प्रत्येकापर्यंत पोहोचत होते, प्रत्येकाला सांगत होते, देव निर्गुण आहे, निराकार आहे. निरंकारी मिशनच्या माध्यमातून हा आवाज दिला जात होता. भरपूर त्रास होत होता त्या वेळेस. भरपूर लोक त्या ठिकाणी विरोध करत होते. nirankari mission म्हणजे कोणतं नवीन नाही. nirankari mission कोणता जात नाही. nirankari mission म्हणजे कोणता धर्म नाही. nirankari mission म्हणजे कोणतं संप्रदाय नाही, कोणता पंथ नाही. nirankari mission हे एक आध्यात्मिक चळवळ आहे. nirankari mission ही एक आध्यात्मिक क्रांती आहे. निरंकारी मिशनच्या माध्यमातून प्रत्येक लोकांना सावध केलं जातं की आली या संसारा उठा वेगू करा, शरणा जा उधारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. हे साधू संतांनी सांगितलेलं. nirankari mission काय सांगतं वेगळं? काहीच वेगळं सांगत नाही. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज म्हणाले, मोह मायेच्या निद्रेमधून भल्या मानसा जाग जरा, जन्मोजन्मी नाही भेटला भेट तयाची घेई जरा. रंगी बिरंगी या जगता माझी, का तू स्वतःला भुलविशी, नाशिवंत या माये माझी, काया जीवाला गुंतविशी.
तनही तुझे नाही स्वतःचे, इच्छे इथेच सोडून जाशी अंती. जन्मदृष्टीला जे जे दिसते मायेचा आहे बाजार, हे जग आहे प्रवास प्राण्या, ठाव ठिकाणा तुझा कुठे. म्हणे हरदेव कुठून आला शोध, नरा जायाचे कुठे. काही वेगळं सांगतं nirankari mission? यात काहीच वेगळं नाही. परमेश्वराविषयी प्रत्येकापर्यंत हा आवाज पोचवण्याचं कार्य फक्त nirankari mission करतंय. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, उपनिषद असतील, या सर्व ग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे की देव निर्गुण आहे, देव निराकार आहे. जळे स्थळे काष्टी पाषाणी सर्वत्र परमेश्वर व्याप्त आहे. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कवनो ठाव असे, प्राण्यांचे दैव कैसे जेना देखती माते. आणि निरंकारी मिशनच्या माध्यमातून गेली 95-96 वर्ष पूर्ण होत आहेत. हा सिलसिला, हा आवाज देण्याचं महान कार्य चालू आहे. काहीच वेगळं सांगत नाही nirankari mission. जे संत शिरोमणी नामदेव महाराजांना सांगायचं होतं की परमेश्वर सर्वांमध्ये आहे, परमेश्वर सगळीकडे आहे. जो देव संत नामदेव महाराजांनी सांगितला, जो देव संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला, जो देव संत तुकाराम महाराजांनी सांगितला, त्या देवाचं प्रत्यक्ष ज्ञान निरंकारी मिशनच्या माध्यमातून दिलं जात आहे. काही वेगळं नाही ह्यामध्ये. तुम्ही कोणताही ग्रंथ घेऊन या, जो देव तुकोबारायांनी सांगितला, जो देव संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला, त्या देवाची ओळख nirankari mission करून देत आहे. आज निराकाराची साकार मूर्ती म्हणजे सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज आहेत. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक युगाला भगवंत हा साकार होऊन येतो. भगवद्गीतेचं प्रमाण आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मान सुजाम्य. प्रत्येक वेळेस भगवंत साकार होतो. निर्गुण होता सगुणाशी आला, हा भक्तासाठी प्रगटला. या थोर महापुरुषांच्या, साधू संतांच्या अभंगाचा आपण कधी विचार केला का? तुकोबारायांना मानणारा समाज आज तयार झाला, संत ज्ञानेश्वर महाराजांना मानणारा आज समाज तयार झाला, पण त्यांचे विचार मानणारे लोक तयार होत नाहीत. ही शोकांतिका आहे. सद्गुरुविना ज्ञान काही सर्वता होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतची गेले, ज्ञानाविरहित जे जे केले ते जन्मासी मूळ झाले. म्हणून सद्गुरूची पाऊले सदृढ धरावी. आणि निरंकारी मिशनच्या माध्यमातून हाच आवाज दिला जात आहे.
की ज्या भगवंताची तुम्ही प्राप्ती करता, ज्या भगवंताची तुम्ही भक्ती करता, ज्या भगवंताची तुम्ही प्राप्ती करता, करण्यासाठी एवढा सगळा अट्टहास करता, त्या भगवंताला पाहून घ्या आणि आल्या जन्माचं सार्थक करा. हाच हेतू आहे निरंकारी मिशनचा. बाकी काही वेगळं nirankari mission सांगत नाही. ज्या भगवंताचं तुम्ही ध्यान करता, ज्या भगवंताची तुम्ही पूजा करता, त्या भगवंताला फक्त एकदा पाहून घ्या आणि आल्या जन्माचं सार्थक करा.